त्यानंतर सलग तीन पत्रकार परिषदांमध्ये तीन वेगवेगळ्या टप्प्यामध्ये त्यांनी रवींद्र चव्हाण साहेबांवरती टीका केली. याचं सगळ्यात मूळ कारण मी पुन्हा पुन्हा सांगेन की भारतीय जनता पार्टीचा द्वेष रामदासजी कदम यांच्या मनामनामध्ये ठासून भरलेला आहे. त्याचं प्रकटीकरण ते वारंवार करतात आणि शेवटी काल त्याला नामदार रवींद्र चव्हाण साहेबांनी अत्यंत आक्रमक पद्धतीने उत्तर दिलं. त्यांनी उत्तर दिल्यानंतर माननीय देवेंद्रजींनी त्याच्यावरती उत्तर दिलं. त्यांचे त्यांनी प्रेसमध्ये सांगितलं की या संदर्भामध्ये मी मुख्यमंत्री मोदयांशी बोलतो, रामदासभाईंशी बोलतो, युतीमध्ये अशा पद्धतीचे वादविवाद होता कामा नये. मात्र त्यानंतरही म्हणजे देवेंद्रजींच्या वक्तव्यानंतर कोणीही बोलू नये हा संकेतही रामदासजी कदम यांनी पाळलेला नाही. आणि काल त्यांनी पुन्हा, म्हणजे खरं तर भारतीय जनता पार्टी हा हिंदुत्ववादी पक्ष आहे, मातृदेवो भव पितृदेवो भव ही आमची संस्कृती आहे. कोणाच्याही आई वडिलांचा अपमान न करणं किंवा त्यांचा सन्मान करणं हा राजकीय नव्हे, हा धार्मिक संस्कृतीचा भाग ज्या हिंदू धर्मामध्ये आहे त्याचं भानही रामदासजी कदम यांना राहिलेलं नाही. काल त्यांनी अत्यंत घाणेरडी वाक्य पत्रकार परिषदेमध्ये एका चॅनलबरोबर बोलताना वापरलेली आहेत आणि असल्या घाणेरड्या वृत्तीबाबत भारतीय जनता पार्टी त्यांचा निषेध करतो. मी ती वाक्य वापरू पण शकत नाही, आपण शत्रूलाही वापरणार नाही. काय समजता तुम्ही स्वतःला? तुमच्या मनाला येईल जे तुम्ही सातत्याने बोलणार. तुम्ही आईबापाचा अपमान जर का करणार असाल तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आता यापुढे रामदास कदम यांना माफ करणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये अत्यंत उद्रेक या निमित्तानं झालेला आहे. इतकी घाणेरडी परिसीमा रामदासभाईंनी काल गाठले. रामदासजी कदम, तुम्ही चर्चेचे सर्व दरवाजे बंद केलेले आहात. माझी माझं तुम्हाला आव्हान आहे, तुमच्यात हिंमत असेल ना, हिंमत तुमच्यात आम्ही पण आता बघतो, तुम्ही युती तोडल्याचं जाहीरच करा. आता तुम्ही युती तोडल्याचं जाहीर करा, आम्ही पण तुम्हाला तुमची योग्य ते पद्धतीने तुमची ताकद काही दाखवून द्यायला तयार आहोत. असल्या घाणेरड्या शब्दांचं भारतीय जनता पार्टी कदापि समर्थन करणार नाही आणि अशी वक्तव्य करणाऱ्या माणसाला आम्ही कदापि त्याच्याशी बरोबर राहून काम करणं शक्य नाही. त्यामुळे याचा आम्ही निषेध करतो. ही भारतीय संस्कृती, हिंदू धर्माची संस्कृती नाही. हा गलिच्छपणा काल त्यांनी केला.